मंचर जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचा कार्यकर्त्यांचा एक संयुक्तिक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याला उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय निरीक्षक अतुलजी ब्रह्मभट, भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी बानखेले, किसान मोर्चाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे मित्र संजीवजी थोरात, प्रमोदजी बानखेले, शिवसेनेचे संदीपजी बांगर, अजित चव्हाण, सुनीलजी बानखेले, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि तुम्ही समोर उपस्थित असलेले सर्व तिन्ही पक्षाचे जीवाभावाचे कार्यकर्ते, आज ही मीटिंग तसं पाहायला गेलं तर दिवस खूप कमी राहिलेले आहेत, चार ते पाच सहा दिवस राहिलेले आहेत. थोडीशी मीटिंग बोलवायला तसं पाहायला गेलं तर उशीर झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घरामध्ये लग्न आहे, तुम्ही सगळे समजून घ्या. नामदार वळसे पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे माझी पहिली हात जोडून विनंती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, हे आपल्यासाठी खांद्याला खांदा लावून नामदार वळसे पाटील साहेबांना निवडून आणण्यासाठी पराक्रमाची पराकाष्ठा करत आहेत. मग आपल्या घरामध्ये लग्न असताना कदाचित आपण यापूर्वीच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात लढलो जरी असलो तरी आता आपण महायुती म्हणून सर्वजण एकत्र आहोत. कमीपणा घ्यायची वेळ तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हे पाच ते सहा सात दिवस एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून मतदारांपर्यंत जाण्याची आजची खरी गरज आहे. आता गेले महिना दीड महिना आपण सर्वजण प्रचार करतो आहोत.
प्रचार करत असताना खामकरताईंनी आता अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की नामदार वळसे पाटील साहेब गेले तीन टर्म, चार टर्म, जवळपासून जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या चिन्हावर लढतोय तर वळसे पाटील साहेब आतापर्यंत घड्याळाच्या चिन्हावर लढवत आलेले आहेत. त्यामुळे वळसे पाटील साहेबांनी काही कुठली गद्दारी केली नाही. वळसे पाटील साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत आणि आतापर्यंत जसं घड्याळाच्या चिन्हावर लढले तसेच घड्याळाच्या चिन्हावर वळसे पाटील साहेब ही ही निवडणूक लढवत आहेत. आता चार ते पाच दिवस आपण सर्वजण विकासाचा मुद्दा हा केंद्रबिंदू ठरवून आपण ही निवडणूक कित्येक वर्ष वळसे पाटील साहेबांचा विषय जो आहे तो विकासाचा विषय हा आतापर्यंत आपण सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. मग विकास होत असताना रस्त्यांचा विकास झाला, झाला की नाही झाला? बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर.
लाईटचा विकास झाला, लाईटचा विकास केला की नाही केला? लाईटचे प्रश्न सुटले की नाही सुटले? शिक्षणाचे प्रश्न सुटले का? मग आता काय राहिलं होतं शिल्लक?
काय नाही राहिलं, सगळे गेले.
काय राहिलं होतं? पाणी महत्वाचं आहे आपल्याला. मग खऱ्या अर्थाने जर काय विषय असेल तर तो या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. कालच्या सभेमध्ये तुम्ही पाहिलं, समोरचा उमेदवार ओरडून ओरडून सांगत होता, अरे पण सोयाबीनचा दर कधी, सोयाबीनच्या पिकाला बाजारभाव पाहिजे, बोगद्यातून पाणी गेल्यावर सोयाबीनच्या पिकाला बाजारभाव मिळेल का? जर बोगद्यातलं पाणी निघून गेलं तर ऊस उत्पन्न होईल का?
नाही होणार.
बोगद्यातलं पाणी निघून गेलं तर दूध दुभतीचा धंदा होईल का? पण तो ओरडून उलट सांगत होता, खरी सोय काय आहे, पाण्याच्यामुळे हे सगळं होतंय. पाणीच गेलं तर सोयाबीन होणार नाही, पाणीच गेलं तर ऊस होणार नाही, पाणीच गेलं तर दूध होणार नाही. या मूर्ख माणसाला एवढं सुद्धा कळूच नाही की सगळ्यात महत्वाचं काय आहे. हे सगळं जर करायचं असेल तर सगळ्यात दृष्टिकोनातून महत्वाचं आहे पाणी महत्वाचं आहे. आणि कालच्या सकाळच्या सत्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, रोहित पवार आणि निलेश लंकेंनी काय सांगितलंय? बोगदा हा होणारच. घोडेगावच्या सभेमध्ये जयंत पाटील जे इरिगेशनचे मिनिस्टर होते त्यांनी काय सांगितलं? बोगदा असा कुठला विषयच नाही. ज्या महाशयांनी, ज्या मंत्र्यांनी बोगद्याच्या विषयावर सही केली तेच काय सांगतात? असा कुठला विषय बोगद्याचा नाही. तिकडं लंके आणि रोहित पवारनी काय सांगितलं? आघाडीच्या काळामध्ये बोगद्याला मंजुरी मिळाली होती आणि महायुतीचं सरकार आल्यावर ही रद्द केली. कुणी सांगितलंय? बरोबर आहे. आणि हाच जो उमेदवार होता तो काल ओरडून ओरडून त्या सभेमध्ये सांगत होता की पवार साहेब आता बोगद्याच्या विषयावर सगळं काही सांगतील. बरोबर आहे? ऐकलंय तुम्ही? बोगद्याच्या विषयावर पवार साहेबांनी एक शब्द सुद्धा काढला का? त्यांना माहिती आहे बोगद्याच्या विषयावर जर इथं काढलं तर आपला नातू तिकडं पराजित होईल, तिकडल्या सगळ्या सीट काय होतील, इथलं सीट गेलं तरी चालेल, परंतु आपला नातू वाचला पाहिजे. मांजराचं कसं असतं? कसं असतं? बरोबर आहे. पायाखाली पिल्लू घेतं पण वाचवायचा प्रयत्न करतं. कुणाला वाचवायचं काम केलंय? मग रोहित पवारला वाचवायचं काम केलंय, एक ब्र शब्द न काढता. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हा जो समोरचा कोण उमेदवार आहे ह्या रोहित पवारच्या ताटाखालचं मांजर म्हणून काम करणारा आहे. तो कधीही आपल्या शेतकऱ्याचा पुत्र समजतो ना, मग शेतकऱ्याचा पुत्र काय करणार आहे? शेतीचं पाणी जो पळून घेऊन चाललाय त्याच्या मागे उभं राहणार आहे तो. मग हा खरा शेतकरी पुत्र आहे का? त्यामुळं.